हाय गाईज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवातच गुलाबजामुन खाता खाता गेली आणि आई झोपले बघा, उठले तर सांगतो. तर आमच्या आरती जेवण वगैरे सगळं उठून बिटून जमान झालं आणि मी दुपारी ब्लॉग स्टार्ट केलाय. आणि लोक मंडळी सगळी बसले, उपवासाला लस्सी बिस्सी खायला बसले. आणि काय बोलत होते मी, आणि भेटू नंतर. आमचा रस्ता बघा किती भरलाय एकदम, म्हणजे जायला आम्हाला इथून लागतं, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. या बघा, तुम्ही सगळी बिना चप्पल चालली.
चल.
स्विमिंग पूल कोणाला पवायला यायचं असेल तर येऊ शकता वलपला.
फ्री मध्ये.
बघा तलाच असतं आमच्याकडं. चला ना. आणि इकडं तर बघा
जायचं कैसा चिखला मिकला पाय बी बसला तर.
यांचं उपवास आहे म्हणून चप्पल पण घालून नाही त्यांनी.
पाऊस यायला पाहिजे, सगळ्यांना सुट्टी भेटत. चप्पल घालायला पाहिजे होती.
लय बेकार रस्ते, लय म्हणजे लय बेकार रस्ते. आता आम्ही तशी पण चालून डीमार्टला, ते सांगायचं विसरलो, ते चला दाखवतो तुम्हाला. गाईस, तर आता आम्ही आलोत आणि आम्ही एवढा घेतलाय कॅडबऱ्या वगैरे सगळा बघा. आणि यांचं अजून घेण्यात चाललंय कॅडबरीच्या सेक्शन मध्ये. कटाला आलाय गाईस, आणि बाहेर एवढा पाऊस आहे ना, केस कडन नुसतं अटकतं, बावलट कडा आहे. आता जाऊ आणि आम्ही चॅलेंज करणार आहोत रोस्ट व्हिडिओ. आणि असं तिखट तिखट म्हणजे जोलो चिप्स घ्यायला आलतो आम्ही, पण जोलो चिप्स काय भेटले नाही म्हणून असा स्पायसी मॅगी चॅलेंज, त्याच्यात चीज वगैरे टाकून म्हणजे ओके ओकेच लागेल, पण कोण जिंकल तो विनर, कोण जिंकल तो विनर. आणि लोकांचं अजून खायचं. गाईज, तर आता आम्ही मॅगी उकलत ठेवली आणि याच्यात बटर बटर व आम्ही इथं स्पायसी चॅलेंज करा, मॅगी स्पायसी चॅलेंज. याच्यात आम्ही हा मसाल्याची प्युरी, याच्यात सगळा मसाला मिक्स केला ना आम्ही. टाक मसाला बघा. आणि आम्ही मॅगी चॅलेंज करणार आहोत गाईस. तर बघा, चाय गरम करायला सांगलाय, परत थंड आलं तर आता चाय गरम करून देतो. आणि आज भजन आहे आणि आज आमच्याकडे भजन पण येतं, तो पण आम्ही तुम्हाला दाखवू. तर बघा तुम्ही, मजा येईल लय. चॅलेंज मॅगी चॅलेंज पण करू, रोस्ट व्हिडिओ चॅलेंज करू जमला तर. आता चाय गरम करत होते ना तर मम्मी मार, भेटू नंतर. तर गाईस, आता भजनवाले आले, तुम्हाला दाखवतो, आवाज येते.
गाईस, बघा काय करताना झालं.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कोण मेन आहे? मेन कोण आहे? सत्कार करायचा.
चलो गाईस. आता बस झालं. गाईस, भेटू नंतर. यांचं काय होतच राहील, भेटू नंतर. आता आरती बोलल्याबद्दल सत्कार होतोय निधीचा.
ये. या.
बघा गाईस.
या, फोटो काढ.
नारळ आणि वापरलेला टावेल भेटला.
ये भेटली नाही.
नाही, सत्कार बघा.
ये ये दीदी, दीदी ये.
आता
किती बाजू हो.
सत्कार बघा गाईस, मस्त एक नंबर. वा आता साईडला.
ये.
करा पटापट सत्कार. बाबा
शिवाजी
महाराज की जय.
ये.
साईबाबा. आता इथं सत्कार होतोय.
पार्वती पते.
हर हर महादेव. गाईस, कोल्या बिल्या घेऊन.
मेन माणसं सत्कार आहे.
मेन सत्कार, मेन सत्कार.
शिवाताई सॉरी, प्रणाली मात की
जय.
प्रसाद.
उलट बिलट नाही देत नारळ सरळ देतात.
हे चालू होता ना.
आता बसलं सुवान जेवाला आणि सुवाननी पण ऑरेंज घातला, कारण की आज ऑरेंज कलर आहे म्हणून. लोक बघा, मामीला बघा, ही लोक सगळी. आणि मी लय कंटाळलो, लय बेकार आली, झोप आले.
माहितीच होता.
हे बघा जेवी मेंटल डोक्याची.
कसे आहेत गाईज, जेवले का तुम्ही?
तुम्ही जेवले का?
हाय गाईज,
गाईज, माझा घसा बसलाय.
किती क्रिंज ती लोक.
चला काय
लाईक आणि सबस्क्राईब करा.
तर गाईस, ही लोक सगळे मेंटल आहेत.
करा गाईज आमचं.
गाईज, माझ्या दीदीला लाईक करा, सबस्क्राईब करा.
इथं एक नंबरची क्रिंज आहे.
लाईक,
भेटू नंतर, बाय बाय. मी आपला ब्लॉग इथं सेंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की आजचा ब्लॉग कसा होता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी तयार राहा, नेक्स्ट ब्लॉग पण लगेच येईल.
नका करू, नका करू, नका करू.
हिला इग्नोर करा आणि
हिला इग्नोर करा गाईज, ही एकदम मेंटल वहिनीच माझी.
आता आम्ही हाऊजी पण केलो, पण मी त्या क्लिप घेतल्या ना. हाऊजी केलो, मस्ती केली, पक्की मजा केली, पण मी त्या सर्व क्लिप नाही घेतल्या. डायरेक्ट झोपताना घेतो मी तर. आणि नाचली बिचली पण सगळी, पण मी सर्व क्लिप नाहीच घेतल्या. तर जाते ते सगळं सोडा, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, बाय, लव you all.